नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आज विदर्भातील आगळी वेगळी आखजी कशी साजरी करतात. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकन दाबायलाही विसरू नका. त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आजचाच हा दिवस आहे ज्या दिवशी भगीरथ राजाने कठोर तपश्चर्या करून गंगा मातेला पृथ्वीवर येण्याचे आवाहन केले होते. कारण त्याच्या पूर्वजांची मोक्षप्राप्तीसाठी गंगा माता ही नदी धरणीवर अवतरली आणि भगीरथ राजाच्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती झाली. तेव्हापासून आखजी हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी घरोघरी पाळला जातो. पितरांचे स्मरण करून त्याच्या प्रतिमेचे आदराने पूजन केले जाते. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात अक्षय तृतीया साजरी केली जाते. गावाकडे पितरांची नेमकी कशी पूजा केली जाते ते बघूया. आखजीच्या दिवशी गावातील कुंभाराकडून मातीची घागर आणि एक छोटे मडके आणले जाते. नंतर त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकला जातो. त्यामुळे या पाण्याला सुगंध येतो. नंतर घरातील एखादा सदस्य जाऊन शेतातून पळसाची पानं आणून त्याची पत्रवाळी व द्रोणे हाताने तयार करतात. हे पत्रवाळी आणि द्रोण तयार करणे ही एक कलाच आहे. तोपर्यंत घरातील महिला मंडळी मिष्टान्नाचा पक्वान्नाचा स्वयंपाक बनवतात. आमरस, पुरणपोळी अशा प्रकारे स्वयंपाक बनवतात. नंतर नैवेद्याचे ताट पत्रवाळीवर काढले जाते. त्यात आंब्याचा रस, पोळी, शेवया, भात, भजी, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. पाण्याने भरलेल्या घागरीवर हे ताट ठेवून ते पूर्वजाच्या फोटोसमोर ठेवून फोटोची पूजा केली जाते. संपूर्ण कुटुंब आदराने पूर्वजासमोर नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेतात. पुढे पै पाहुण्यातील एका पित्राला जेवायला बोलवले असते. त्या पित्राचे पाय धुवून त्यांना गंधगोळी लावून त्यांना प्रेमाने जेवू घातलं जातं. अशा रीतीने विदर्भात आखजी म्हणजेच अक्षय तृतीया साजरी होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजे न संपणारे असते, असा गावाकडे समज आहे. या दिवसाचे आणखी एक महत्त्व म्हणजेच अक्षय तृतीयेला देवभूमी उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडतात. हे मंदिर आखजीच्या तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. अक्षय तृतीया आणि शेतकरी राजाचे काय संबंध आहे ते बघूया. अक्षय तृतीयेनंतर अवघ्या 40 दिवसावर येणारा मृग नक्षत्र गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नांगरलेल्या शेतजमिनीची मशागत करण्याचे काम आखजीच्या दिवशी पूर्ण करण्याची प्रथा आहे. या दिवशी मशागत केलेल्या जमिनीतील मातीप्रती कृतज्ञ भाव ठेवून काही शेतकरी पूजन केलेल्या मातीमध्ये आळी घालतात. विदर्भातील शेतकरी राजा शेतातील मशागत करण्यास सुसज्ज असतो. आखजीपासून 40 दिवसावर येणारे हे मृग नक्षत्र, त्यामुळे शेतातील कामांना जोमाने सुरू झालेल्या शेतकरी पेरणीपूर्व सर्व तयारी करतो. शेतीतील वखरणी, काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करून आखजीच्या दिवशी थोडासुद्धा पाऊस आला तर साल चांगले जाते असा शेतकरी मायबापाचा समज आहे. मृग नक्षत्रावर करावयाच्या पेरणीसाठी जे बी बियाणे खते शेतकरी राजा आखजीच्या मुहूर्तावरच खरेदी करतो. कोकणात या दिवशी शेतात बियाणे पेरण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बियाणे पेरण्यास सुरुवात केल्यास त्या बियाण्यापासून विपुल धान्य पिकते व कधीही बियाण्याला तोटा पडत नाही अशी शेतकरी मायबापाचा समज आहे. महाराष्ट्राच्या कोकण भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने एखादा पावसाला सुरुवात झाली की सतत पाऊस पडत राहिल्याने सुपीक जमिनीतील चिकट मातीमध्ये आळी करून बियाणे पेरणी करणे शक्य होत नाही. त्यामुळे पावसाळा तोंडावर असताना मशागत केलेल्या भुसभुशीत मातीमध्ये पेरणी करणे सोपे जाते. पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भात काही भागात अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आळीबागाची लागवड केली जाते. कारण हेच की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लागवड केलेले फळ उत्पादन भरघोस येते अशी समजूत आहे. अक्षय तृतीयेला सोनंही खरेदी करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणत्याही वेळी सोने खरेदी करू शकतो. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी सोनं खरेदी करून आणल्यास व्यक्तीचा भाग्योदय होतो असं म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करण्यामागे एक मान्यता आहे की शेतातील माल विकलेला असतो, मग थोड्या रकमेतून सोनं घेतलं जातं. तसेच शहरी भागातील गृहिणी वर्षभर काटकसरीने संसार करून काही पैसा मागे टाकतात आणि मग अक्षय तृतीयेला चांगला मुहूर्त असतो म्हणून जमलेल्या पैशातून सोनं खरेदी करतात. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वाधिक तेजस्वी असतो.
म्हणूनच कदाचित सोन्याची तुलना सूर्यासोबत केली जाते. सोनं शक्ती आणि बलाचं प्रतीक आहे आणि या दिवशी सोनं खरेदी केल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. प्राचीन काळापासून सोनं हे एक बहुमूल्य धातू आणि धन संपत्तीचं प्रतीक मानलं गेलंय. आखजीच्या या विशेष दिवशी सोनं खरेदी केल्यास घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकट दूर होतात, असाही समज लोकांमध्ये आहे. तर अशा प्रकारे विदर्भात आणि कोकणामध्ये आगळी वेगळी आखजी साजरी करतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते आणि थांबते. धन्यवाद.